पण तुला त्या गोष्टीचं वाईट वाटायचं कारण की म्हणजे हे जे तुम्ही ट्रेलरमध्ये सुद्धा सुरुवातच ती केलीत, अरे हा कोण आहे, अरे ह्याला काय येतं वगैरे, हे टोमणे माझी असेल किंवा ही लोक मागे बोलत असतील कदाचित तुझ्या तोंडावर पण कधी कधी काही लोक बोलत असतील जेव्हा तू हे करत नसशील तेव्हा, ह्याचा कुठेतरी तुला एक मनातनं आतनं राग पण आहे.
नाव ठेवणारे असाव, माझं कसं आहे, नाव ठेवणारे असाव, कारण नाव ठेवणारे असले ना आपण टॉपला जातो.
हा,
मी लक्ष देत नाही त्याच्यावर.
अरे तू मला म्हणजे प्रोमोची लाईन दिली एकदम आता.
कारण आता माझा का विठ्ठल आपलं देव ते बी काल सावलंय, तसं माझं रूप आहे. मी काय म्हणत नाही की मी हिरो बेलो, मी त्यांच्यामध्येच हिरो आहे, माझ्या फॅनमध्येच मी काय आहे त्यांच्यामध्येच आहे आणि तीच मला मोठं करणार आहे. माझे
पण सूरज, तुला असं नाही वाटत की आता तो 25 नंतर सिनेमा सगळीकडे प्रदर्शित होईल, जे तुला ओळखत नव्हते तेही ओळखायला लागतील, तुझं काम बघतील, पाय तू कसे जमिनीवर ठेवतोस तुझे, की तुला डोक्यात हवा कशी जात नाही, तू काय करतोस त्यासाठी?
डोक्यात हवा का जाऊन द्यायची आपल्याला, आपल्या कधीच नाही.
जाऊ शकते, फेममुळे जाऊ शकते.
किती मोठा झालं जमिनीवर पाय असणार डागात नाही, किती बी होऊ द्या मोठा, कारण माणुसकी माणुसकी जपलीच पाहिजे. माणूस आज आहे नाही तर उद्या आहे, गेला परत मेला का कोण कोणाला विचारतंय.
पण तुझ्या एका स्टेटमेंटमुळे साऊथचे लोक घाबरलेत. ते म्हणालेत की तू एका इंटरव्ह्यूमध्ये असं म्हणालास की मला साऊथचे सिनेमे करायला खूप आवडतील आणि मला असं वाटतं की आता Zapuk Zupuk बघितल्यानंतर साऊथचे प्रोड्युसर तुला फोन करायला सुरुवात करतील.
मला साऊथला जायचं,
तिकडचे बिचारे ॲक्टर जे आहेत ना ते घाबरायला लागले, याला Suraj Chavan येणार आता आमच्याकडे, आम्हाला कोण बघणार. तुला एवढं आवड आहे साऊथच्या सिनेमांची, काय आवडतं त्याच्यातलं इतकं?
मला लय आवड आहे, फाईट आवडते, फाईट.
इकडे याच्यात केलेस की नाही फाईट वगैरे?
याच्यात फाईट आहे, कॉमेडी आहे, पोट धरून हसणार नाही. 25 एप्रिल अख्खी गेली ना, आता सुट्ट्या बी लागल्यात कॉलेजला, साडेला, तर फॅमिलीला घेऊन थिएटरमध्ये गेलं की एन्जॉय करणार पब्लिक.
क्या बात आहे.